महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब यांनी पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिल्याची बातमी माझ्या कानावर आली. अजून व्यवस्थित बातमी डिटेल्समध्ये काही कळालेली नसल्यामुळं त्यावर फारशी प्रतिक्रिया देता येणार नाही. परंतु मागच्या काही काळापासून अशोकराव चव्हाण साहेब यांच्यावर सत्ताधाऱ्यांचा प्रचंड दबाव होता. त्यांच्या अनेक चौकशा करण्याच्या संदर्भातल्या बातम्या कानावर येत होत्या आणि कदाचित या दबावाला त्यांच्यासारखे मोठे नेते बळी पडतील असं आम्हाला वाटत नव्हतं, पण दुर्दैवानं ते पडलेत असं प्राथमिकरित्या दिसतंय. बुलढाणा जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून जिल्ह्यावर, जिल्ह्याच्या काँग्रेसवर याचा काय परिणाम होईल म्हणून अनेक पत्रकारांनी मला विचारणा केली. बुलढाणा जिल्हा काँग्रेस ही आदरणीय मुकुल वासनिक साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या विचारांनी भारलेली काँग्रेस आहे. शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी भारलेली काँग्रेस आहे. भारत जोडो यात्रा ही देशभरामध्ये सर्वाधिक यशस्वी जर कुठे ठरली असेल तर ती बुलढाणा जिल्ह्यामध्ये झाली आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सन्माननीय अशोकराव चव्हाण साहेब गेल्याचा कुठलाही परिणाम काँग्रेस पक्षावर होणार नाही. काँग्रेस पक्षाचा कुठलाही नेता किंवा कुठलाही कार्यकर्ता हा पक्ष सोडून जाणार नाही. आणि मला काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून निश्चितपणे एवढं सांगावं असं वाटतं, ठामपणे आणि आत्मविश्वासाने सांगावं असं वाटतं की कितीही नेते गेले तरी काँग्रेसवर त्याचा परिणाम होणार नाही, कारण काँग्रेस हा लढा सर्वसामान्यांचा लढा करत आहे आणि सर्वसामान्यांची ताकद ही पक्षाच्या पाठीमागे असणार आहे. अठ्ठ्याहत्तर साली ज्या पद्धतीनं फिनिक्स पक्षासारखा राखेतून काँग्रेस पक्षाने पुन्हा एकदा जन्म घेतला, भरारी मारली, त्याच पद्धतीनं याही वेळेस होणार आहे. याही वेळेस सर्वसामान्यांची ताकद काँग्रेसच्या पाठीमागे राहणार आणि काँग्रेस पक्ष या लढ्यामध्ये यशस्वी होणार. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असं म्हणतात की झाड झडूले शस्त्र बनेंगे, भक्त बनेंगी सेना, पत्थर सारे बम बनेंगे, नाव लगेगी किनारा. इंग्रजांच्या विरोधात लढत असताना झाड झडूले शस्त्र बनतील, पत्थर सारे बम बनतील, अशा पद्धतीचं जे त्यांनी सांगितलं होतं त्याच पद्धतीचा हा लढा असणारे सर्वसामान्यांची ताकद ती घेऊन काँग्रेस पक्ष निश्चितपणे आपला लढा लढत राहणार.